हॅलो फ्रेंड्स, Ruhis Kitchenमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज सुंदरशी एक रेसिपी शेअर करते तुमच्याबरोबर, व्हेज कुर्मा. कुर्म्याच्या खूप साऱ्या रेसिपी आहेत आणि प्रत्येक रेसिपी मी तुमच्याबरोबर लवकरात लवकर शेअर करणार आहे. त्यातलीच ही अशी एक रेसिपी आहे व्हेज कुर्मा. खूप सिंपल सोपी अशी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला सुद्धा विसरू नका, कारण का सुंदर सुंदर कमीत कमी साहित्यातील रेसिपी तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येण्यासाठी बेल आयकन नक्की दाबा आणि ही रेसिपी बघाच बघा. आणि अजून वेगवेगळ्या इतक्या कुर्म्याच्या रेसिपी आहेत आणि त्या सगळ्या रेसिपी मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. करूया आपल्या व्हेज कुर्म्याला सुरुवात. इथे एक भांड्यामध्ये सगळ्यात आधी आपण तेल घ्यायचं आहे. तेल साधारण मी 4 ते 5 टेबलस्पून घेतलेलं आहे आणि ते छानपैकी गरम झालं की त्याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून तूप घेणार आहे. तूप ऑप्शनल आहे, पण टाकलं तर खूप छान टेस्ट येईल. इथे 2 टेबलस्पून मी तूप घेतलेलं आहे. तेल तूप छानपैकी गरम झालं की आपण त्याच्यामध्ये 2 तमालपत्र टाकून घेऊया. इथे मी 1/4 टीस्पून मोहरी घेतलेली आहे, 1/4 टीस्पून जिरे घेतलेले आहे. हे सगळं छानपैकी गरम करून घ्यायचे. आता इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत बारीक, आणि गाजर, सिमला मिरची हे अशा पद्धतीने मी असं जाडसर जरा चिरून घेतलेलं आहे, जे आपल्याला कुर्म्यासाठी शक्यतो जराशी जाडसर अशी भाजी असेल तर चांगली. सुरुवातीला आता आपण इथे पहिल्यांदा 2 कांदे मध्यम आकाराचे असे बारीक एकदम चिरून घेतलेले आहेत ते आपण टाकून घेऊया आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरलेले आहेत ते टाकून घेऊया आणि ते छानपैकी आधी आपण तेलावरती शिजवून घेऊया. इथे मी चवीनुसार मीठ टाकले, कारण का कांदा टोमॅटो आपला पटकन शिजायला पाहिजे. आणि आलं लसूण मिरची जी पेस्ट घेतलेली आहे ती मी साधारण 2 टेबलस्पून घेतलेली आहे, ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे पहिल्यांदी आणि एक 10 मिनिटासाठी आपला हा कांदा टोमॅटो आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचा आहे झाकण ठेवून. इथे मी आधी झाकण ठेवून घेते आणि एक 10 मिनिटामध्ये लगेचच आपला कांदा शिजेल. हे बघा, खूप छान असा आपला कांदा मऊसूद झालेला आहे. परत एकदा आपण व्यवस्थित सगळं ढवळून घेऊया. आता इथे आपण सगळे मसाले टाकून घेऊया. इथे मी 1 टेबलस्पून गरम मसाला घेतलेला आहे, 1/4 टीस्पून हळद घेतलेली आहे, 1 टेबलस्पून लाल तिखट घेतलेला आहे आणि 1 टेबलस्पून मी इथे एव्हरेस्टचा कुर्मा मसाला घेतलेला आहे. तुम्ही दुसऱ्या कोणत्या कंपनीचा अजून घेतला तरीसुद्धा चालेल. आणि ते 1 टेबलस्पून मी धणे आणि जिरं अशी मिक्स पावडर घेतलेली आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करायचे. सगळे मेजरमेंट डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. जर तुम्हाला मध्येच आता काही समजलं नसेल सांगताना तर तिथे तुम्ही बघू शकता. इथे आता मी अर्धा कप पाणी फक्त घेतलेलं आहे सुरुवातीला आणि ते आता परत आपण सगळं मिक्स करून घेऊया, कारण का मसाला आपल्याला जरा सुका सुका वाटतो म्हणून.
आता इथे सगळं काही पाणी टाकून छानपैकी मिक्स करून घेतले. आता इथे मेजरिंग कपचे 1 कप मी हिरवे मटार घेतलेले आहेत. तुम्ही ताजे हिरवे मटार घ्या किंवा फ्रोझन मटार घेतलेत तरीसुद्धा चालेल. इथे मी फ्लावर घेतलेला आहे आणि सिमला मिरची आणि गाजर जे आपण चिरून घेतलं होतं हे सगळ्या भाज्या अशा जाडसर अशा घ्यायच्या आहेत. तुम्हाला अजून त्याच्यामध्ये बटाटा किंवा अजून दुसरी कोणती भाजी टाकायची असेल तरीसुद्धा फरसबी वगैरे तरी टाकू शकता, पण शक्यतो मी हा सिंपल असा कुर्मा दाखवते आणि पटकन होणारा आहे, त्याच्यामुळे मी इथे ह्याच्यामध्ये एवढ्याच भाज्या घेतलेल्या आहेत. आता सगळा आपला जो पहिला मसाला होता तो आपण सगळा मिक्स करून ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्यांना लावून घ्यायचा आहे. आणि आता इथे मी 1.5 कप पाणी टाकून घेते. पाणी टाकून घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला छानपैकी सगळं व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. खूप सुंदर असा व्यवस्थित टेस्टी असा आपला हा कुर्मा तयार होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, इथे सगळं काही व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि परत एक 15 ते 20 मिनिटासाठी सगळ्या भाज्या आपल्या शिजण्यासाठी आपण झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. एक 20 मिनटं 25 मिनटाचं तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. भाजी व्यवस्थित शिजली की नाही एकदा चेक करून घ्या. हे बघा, इथे माझ्या भाज्या सगळ्या छानपैकी सुंदर शिजलेल्या आहेत. एकदम टेस्टी असा आपल्याला आत्ताच त्याचा इतका सुंदर स्मेल येतोय. आता इथे मी कांदा, खोबरं आणि लसूण ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ज्याला आपण वाटणसुद्धा म्हणतो. ह्याची लिंकसुद्धा मी लवकरात लवकर तुमच्याबरोबर ह्याचा एक व्हिडिओ नक्की शेअर करेन. ते मी साधारण मेजरिंग कपचं 1 कप असं मेजरमेंट घेऊन केलेलं आहे. ह्याने आपल्या कुर्म्याच्या ग्रेव्हीला थोडा थिकनेस येतो आणि आपल्या कुर्म्याला खूप छान अशी टेस्ट येते. त्याच्यामुळे हे मी इथे घेऊन ते आता आपण सगळं छानपैकी मिक्स करून घेऊया. आता इथे कसं आहे, आपल्या भाज्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत आणि आता आपल्याला फक्त हा कांदा खोबऱ्याचा जो मसाला आहे तो वाटण जे आपले आहे ते सगळं त्याच्यामध्ये एकजीव होण्यासाठी आणि अगदी व्यवस्थित असं ते शिजण्यासाठी आपण फक्त 10 मिनिटासाठी आपल्याला झाकण न ठेवता हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटासाठीचा विषय आहे. आणि 10 मिनिटांनंतर बघा, हे बघा, सुंदर टेस्टी पटकन होणारी आपली कुर्म्याची रेसिपी ही तयार झालेली आहे. कमीत कमी साहित्यातला सुंदर व्हेज कुर्मा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, तुमची कशी बनते ती मला कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत आपला हा व्हेज कुर्मा एन्जॉय करा. आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी चॅनल सबस्क्राईब करून घ्या.